बहुजन हिताय बहुजन सुखाय असं एस टी महामंडळाचं ब्रीदवाक्य आहे. करोडो रुपये खर्च करून नारायणगावचं सुसज्ज बसस्थानक बांधलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहतोय, खाली अगोदर डांबरीकरण केलं होतं, परंतु हे काम चांगलं न झाल्यामुळे या ठिकाणी आता कॉन्क्रिटीकरण केलं जाणार आहे. कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी गेल्या काही दिवसांपासून इथं सगळं उचकटून ठेवलेलं आहे. इकडनं बस बाहेर पडायला बंद केलेलं आहे, त्यामुळं इकडच्या बाजूनी बस इन आणि आउट होतात, त्याच्या कडेलाच अधिक प्रमाणामध्ये गाड्या खाजगी पार्क होत आहेत. आपल्यासोबत एक सहकारी आहेत, आपण जरा त्यांच्याकडनं जाणून घेऊया. भाऊ, या ठिकाणी सगळं उचकटून ठेवलेलं आहे, काय परिस्थिती आहे? प्रचंड धूळ होते, गाड्या व्यवस्थित पार्क होत नाही, प्रवाशांनाही त्रास होतो, तुम्ही काय सांगाल?
सर, प्रचंड त्रास होत असतो. प्रवासी वाहतूक ज्यावेळेस येते, प्रवाशांना ज्यावेळेस येते ये जा करावं लागते, त्यावेळेस प्रचंड येथे खड्डे व रस्त्यांचे खड्डे वगैरे पडलेले आहे. त्यामुळे प्रवाशांना याचा न- नाहक त्रास होतो. त्यामुळे याची प- कुठेतरी व्यवस्था केली पाहिजे. आमच्या वतीने आमची अशी मागणी
आता मला एक सांगा, या ठिकाणी सिमेंटचं कॉन्क्रिटीकरण क- करणार आहेत म्हणून गेल्या पंधरा वीस दिवसापासून हे सगळं असं उधळून ठेवलेलं आहे, उखडून ठेवलेलं आहे. ज्यावेळेस कामाला सुरुवात करायची त्याच वेळेस हे करायला पाहिजे होतं. आता प्रवाशांना त्रास होतो, चालक वा- वाहकांना त्रास होतो. आता तिथं पाय खाजगी गाडी उभी केलेली आहे, एस टी मागे घ्यायची, तिथं सुद्धा एस टी मागे घेताना त्रास होतोय. कुठंतरी आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय, अशी परिस्थिती आहे का?
हो, नक्कीच अशीच परिस्थिती झालेली आहे सध्या या येथे. काय झाले, प्रत्येक ठिकाणी पहा तुम्ही, संगमनेर पहा किंवा बा आजूबाजूचे आपले स्टँड बघा, तिथे चांगली व्यवस्था आहे. आपल्या इकडे आमदार प- खासदार यात इथलेच भागातले असून तरी पण त्यांनी याचा मार्ग कुठे सोडित नाहीये. त्यामुळे आमच्यासारख्या ग्राहकांना याच- ते- याचा प्रवाशांना याचा प्रचंड फटका बसत आहे.
प्रवाशांना.
तरी कृपा करून लवकरात लवकर यातील संपूर्ण व्यवस्था व्यवस्थित करावी, हीच आमची मागणी राहील.
भाऊ, काय सांगशील तू? आता हे सगळं पाहिलंय, सगळं खाली उचकटलेलं आहे, माती खडे बाहेर काढलेत, एस टी इकडनं बाहेर पडत नाही, ते एकाच ठिकाणी एस टी बाहेर आणि इन होते, इथं धूळ होते, काम मार्गी लागत नाही. ज्यावेळेस काम चालू करायचे त्याच वेळेस प्रत्यक्षात हे काढायला पाहिजे होतं, तशी परिस्थिती नाही. गेले पंधरा वीस दिवसापासून जैसे ते परिस्थिती आहे.
होईन आता हे प्रवाशांना थोडे हाल आहेच आहे, पण होईन लवकरच काम चालू.
लवकर होईल, आता काही त्रास होत नाही?
होतोय ना, त्रास होतोय.
त्रास होतोय. आता जरा ह्या मुली, आपण मुलींशी बोलूया, बोलण्याचा प्रयत्न करूया. अं, ताई नमस्कार, कितवीला आहे शाळेला? कुठल्या शाळेत आहे?
रापसमोर.
आता या ठिकाणी हे सगळं उचकून ठेवलेलं आहे, माती काढलेली आहे, धूळ उडते, हे लवकर होणं अपेक्षित आहे. एक प्रवासी म्हणून तुला काय वाटतं?
हा, लवकर.
लवकर झालं पाहिजे. आता इथं आपण पाहतोय ही सगळी लोक बसलेली आहेत. आता ते कोण आहेत, काय आहेत, व्हिडिओमध्ये आपल्या सगळं दिसणार आहे. अशा प्रकारचे लोक जर या बसस्थानकाच्या आवारामध्ये बसत असतील आणि एस टी महामंडळाचे संबंधित कर्मचारी जर लक्ष देत नसतील तर हे दुर्दैव आहे. यामध्ये आपल्याला एस टी महामंडळाला बदनाम करायचं नाही, परंतु कुठंतरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालणं गरजेचं आहे आणि हे काम ज्या ठेकेदाराला दिलं असेल त्या ठेकेदारांनी हे काम लवकर सुरू करणं अपेक्षित आहे. या संदर्भामध्ये एस टी महामंडळाचे आगार प्रमुख आहेत आरगडे, त्यांचं सुद्धा काय म्हणणं आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊया. एस टी महामंडळाच्या कारभाराबद्दल अनेकदा नाराजी व्यक्त होते, प्रवासी नाराजी व्यक्त करतात, एस टी तुटके आहेत, काचा फुटलेल्या आहेत. नारायणगावचं बसस्थानक गेल्या दोन तीन वर्षापासून सुसज्ज झालेलं आहे. लाखो रुपये खर्च करून एक चांगलं बसस्थानक बांधलेलं आहे. ज्यावेळेस आतमधलं जे काम केलं त्याचं डांबरीकरण केलं, परंतु ते काम चांगलं न झाल्यामुळे आता त्या ठिकाणी सिमेंटच्या काँक्रिटीकरणाचं काम केलं जाणार आहे. गेल्या पंधरा वीस दिवसापासून दक्षिण बाजूला उकरलेलं आहे, त्याची धूळ तयार होते, प्रवाशांना त्रास होतोय. आपल्यासोबत या आगाराचे प्रमुख वसंत आरगडे आहेत. सर, काय तुम्ही सांगाल, काम पूर्ण का होत नाही, प्रवाशांना खूप त्रास होतोय?
सर, नारायणगाव आगाराचं जे बस स्थानक आहे ते अतिशय सुसज्ज आणि प्रवाशांच्या सोयीनं युक्त असं आहे आणि प्रत्येक प्रवाशाला एस टी महामंडळाची पूर्णपणे सेवा मिळेल यासाठी आम्ही सर्वजण आटोकाट प्रयत्न करत असतो. आमच्या आगारातून धावणाऱ्या बसेस या नियमित आणि वेळेवर सुटतील याची दक्षता घेतली जाते. रॅपो बसेसच्या काचा निघालेल्या असतील तर त्याची डागडुजी आगारात करून प्रवाशांना ऊन, वारा आणि थंडीपासून संरक्षण कशा प्रकारे मिळेल यासाठी देखील प्रयत्न केला जातो. साधारणतः एक वर्षभरापूर्वी या आगाराच्या जो बाहेरचा पॅसेज आहे त्याचं डांबरीकरणाचं काम झालेलं होतं, परंतु एम I D सीने आणि महामंडळामध्ये जो करार झाला त्यानुसार महाराष्ट्र राज्यातील काही जी मोजकी बसस्थानकं आहेत त्या बसस्थानकांचं कॉन्क्रिटीकरणाचं काम एम I D सीकडून करण्यात येत आहे आणि
एम I D C म्हणजे
एम I D C करून देत आहे हे काम आपल्याला.
एम I D सीचा काय रोल म्हणजे संबंध काय?
एम I D C आणि महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांच्यामध्ये करार होऊन महाराष्ट्र राज्यातली साठ बस स्थानकं एम I D सीकडून महामंडळाला कॉन्क्रिटीकरण करून देणार आहे.
एम I D सीचा लॉंग फॉर्म काय?
Maharashtra industrial development corporation, Maharashtra औद्योगिक विकास महामंडळ.
Mumbai. अच्छा,
सरकारनं या दोन्ही महामंडळांमध्ये जो करार केला त्यात महाराष्ट्र राज्यातली महामंडळाची साठ बस स्थानकं करून देण्याचं ठरलं. त्या म्हणजे आपल्याला अभिमान आहे की पुणे जिल्ह्यात त्यापैकी दोन ही आपल्या जुन्नर तालुक्यात आहेत, नारायणगाव आणि आळेफाटा. तर आळेफाटा या ठिकाणचं सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम आम्ही कालच पाहणी करून आलो, पूर्ण झालेलं आहे आणि साधारणतः एक एकवीस दिवसांनी तेही बसस्थानक कॉन्क्रिटीकरणयुक्त असं प्रवाशांच्या सोयीनं सुसज्ज असं सुरुवात होईल, सेवेला सुरुवात होईल त्याची, याचा आम्हाला नक्कीच अभिमान आहे.
सेवेला सज्ज होईल.
त्याचप्रमाणे गेल्या पंधरा दिवसापूर्वी नारायणगाव बस स्थानकावर देखील सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू केलं होतं, परंतु ठेकेदाराच्या काही तांत्रिक अडचणी असतील, शेडगे म्हणून ठेकेदार आहेत या ठिकाणचे, त्यांच्या काही तांत्रिक अडचणी असतील.
कोण ठेकेदार आहे? तर आमची अशी विनंती, आपला कॅमेरा चालू आहे, ठेकेदार जर नंबर असेल, जर त्यांना कॉल केला तर प्रवाशांना पण कळेल की बाबा काम बंद का आहे, लोकांना धुळीचा त्रास पण होतोय.
नंबर सर आत्ता माझ्याकडे नाही आहे त्यांचा,
अच्छा, नंबर नाही, बरं.
तर त्यांच्याशी मी काल परवा देखील फोनवर बोललो होतो, आमचे खरमाळे साहेब त्यांच्याशी बोलले होते, तर दोन तीन दिवसात ते काम चालू करतील. आणि प्रवाशांना जे आता धुळीचा त्रास होतोय आम्ही त्याविषयी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु नक्कीच भविष्यात एक एक दीड महिन्यात अतिशय सोयी सुविधांनी युक्त असं सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम झाल्यानंतर हे बसस्थानक आपल्या सेवेसाठी उपलब्ध राहील.
सर्व बहुजन हिताय बहुजन सुखाय असं आपलं ब्रीदवाक्य आहे. नारायणगाव डेपोच्या मध्ये अनेक बसेस तुटलेल्या, काचा फुटलेल्या, सीट खराब झालेल्या, अनेक शटल सेवा जुन्नरला ज्या बसेस जातात, अनेकदा गाड्या रस्त्यात बंद पडतात. चालकाला विचारलं काय झालं, ते म्हणतात गाडी गरम झाली. प्रवाशांना रस्त्यावर उतरावं लागतं, प्रवाशांचे हाल होत आहेत. ही वस्तुस्थिती आहे. वास्तव का अवास्तव?
सर, ही वस्तुस्थिती खरी आहे, परंतु त्या पाठीमागं महामंडळात नारायणगाव आगाराला ज्या यापूर्वी ब्याण्णव बसेस होत्या ती आता कमी होऊन म्हणजे ज्या जुन्या मोडकळीस आलेल्या बस आहेत त्या कालबाह्य झाल्यानं आगारात आत्ता फक्त बासष्ट बस उपलब्ध आहेत आणि ज्या बसेस उपलब्ध आहेत त्या उपलब्ध बसेसनुसार आम्ही आमचं नियोजन करून प्रत्येक मार्गावर विद्यार्थी आणि प्रवाशांची कुठलीही गैरसोय होणार नाही यासाठी सर्वच जण प्रयत्न करत आहोत.
साहेब, आता बस स्थानकाचं ज्यावेळेस आपण डांबरीकरण केलं, चांगलं सुसज्ज बसस्थानक झालं, अनेक खाजगी वाहनं तिथं पार्क होतात, तशा अनेकदा बातम्या झाल्या, तुमच्या कदाचित काही पॉलिटिकल दडपण असेल. आता ज्यावेळेस सिमेंट कॉन्क्रीट होईल त्यावेळेस वेगळी पर्याय व्यवस्था करणार आहे का? पार्किंगची वेगळी व्यवस्था होणार आहे का? किंवा पे पार्किंग सुरू होईल का? किंवा खाजगी गाड्या लावूनच देणार नाही?
आत्ता जे सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू केलं त्याच दिवसापासून माझा एक कंट्रोलर मी इनगेटवरती ठेवला आणि कुठलीही खाजगी गाडी आत आम्ही सकाळी त्याला साडेआठ ते पाच या दरम्यान कुठलीही खाजगी गाडी आतमध्ये प्रवेश देत नाहीत, जेणेकरून एकच बाजू आता बसस्थानकाची चालू आहे, त्यामुळं प्रवाशांना आणि एस टी चालकांनाही वाहतुकीस अडथळा येऊ नये, त्यामुळं खाजगी गाड्या ह्या पूर्णतः बंद केलेल्या आहेत. आपण एक सुरक्षा रक्षक फक्त स्टँडसाठी नेमणूक व्हावी यासाठी विभागीय कार्यालयाला पत्रव्यवहार देखील केलेला आहे आणि तो खाजगी सुरक्षा रक्षक उपलब्ध झाल्यानंतर बाहेरच्या बाजूला कमीत कमी सहा सात गाड्या डाव्या बाजूला आणि सहा सात गाड्या उजव्या बाजूला अशा लागतील.
पे पार्किंग
फोर व्हीलर नाही नाही प्रवासी उतरायला किंवा प्रवासी चढ उतारासाठी आलेल्या टेम्पररी टेम्पररी म्हणजे ॲट ए टाइम चौदा गाड्या त्या ठिकाणी उभ्या राहतील आणि प्रवासी कुठलाही सोडायला आलेला तो काही जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटापेक्षा जास्त वेळ थांबत नाही.
टेम्पररी का काही तास?
त्यामुळं आमचं असं नियोजन आहे की त्या आमच्या ज्या बॉर्डर आम्ही ठेवणार आहे त्याच्या आतमध्ये कुठलीही खाजगी गाडी येता कामा नये, जेणेकरून माझ्या चालक वाहकांना त्याचा भविष्यात कधीही त्रास होणार नाही.
साहेब, आता आपण पाठीमागं पाहतोय बसस्थानकाच्या गेटवर खाजगी गाड्या उभ्या आहेत, वास्तव आहे. तुम्ही नाही म्हणत असाल तर आपण प्रत्यक्ष पाहायला जाऊ. मग हे चित्र नेमकं काय सांगतं?
सर, त्या पहिल्यापासूनच खाजगी गाड्या त्या ठिकाणी लावतायत आणि आपण फक्त आता बस स्थानकात आतमध्ये कुठलीही खाजगी गाडी येऊ देणार नाही याची दक्षता घेतलेली आहे. भविष्यात आता ज्या ठिकाणी ज्या खाजगी गाड्या उभ्या आहेत त्या दोन्ही बाजूला पे अँड पार्किंगचं टेंडर निघणार आहे, त्यामुळे तो प्रश्न आपोआप निकाली निघेल.
बसस्थानकाच्या पूर्वेला, बसस्थानकाच्या उत्तरेला खाजगी प्रवासी वाहतूक सर्रासपणे सुरू आहे, त्याचा एस टी महामंडळाला फटका बसतो. काय उपाययोजना?
सर, त्याचा आपण प्रत्येक वेळेस पोलीस स्टेशनला पत्रव्यवहार करतो. म्हणजे नारायणगाव बस स्थानकात नाही तर नारायणगाव आगाराच्या अंतर्गत येणारी जी पाच बस स्थानकं आहेत त्या पाच बस स्थानकावर कुठलीही खाजगी प्रवासी वाहतूक होऊ नये म्हणून प्रत्येक कंट्रोल पॉईंटवरून पोलीस स्टेशनला दर महिन्याला आपण त्याचं पत्र देतो.
सर, आपण पत्र देतो, उपाययोजना होत नाही. आळे फाट्याला तर बसस्थानकाच्या आवारामध्येच खाजगी गाड्या उभ्या राहतात, म्हणजे एस टी महामंडळाचे अधिकारी, पोलीस, जीप गाडीवाले यांची काय भागीदारी आहे का असं प्रवासी म्हणतात.
असं कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी हे नाहीये. आणि आपलं
सर, ऍक्शन का होत नाही?
सर आपलं काम आहे की पोलीस स्टेशनला पत्र देणं आणि त्यांचं म्हणणं असं आहे की तुमचा एखादा माणूस त्या ठिकाणी उभा केला तर आपण दोन्ही संयुक्तरित्या मोहीम राबवून
मुहूर्त कधी सापडेल?
या खाजगी <laughs> वाहतुकीला आळा घालू.
परंतु आपल्याकडं जे कर्मचारी आहेत त्याची मनुष्यबळ कमी आहे, त्यामुळं कदाचित त्या अडचणी येत असतील.
मनुष्यबळ कमी,
परंतु भविष्यात आपण आपल्या तालुक्यातल्या प्रत्येक बस स्थानकावर सगळ्याच ठिकाणी ही खाजगी वाहतूक बंद राहील याची नक्कीच दक्षता घेऊ. आणि त्याचप्रमाणे सर, मी तुम्हाला आणखी एक सांगू इच्छितो की आळेफाटा आणि नारायणगाव ही दोन बस स्थानकं चांगली झाली, काँक्रिटीकरणानंतर ती अतिशय सुसज्ज अशी होतील. आळेफाट्याला हॉल कंपाऊंड असावी अशी आमची इच्छा होती, परंतु त्या ठिकाणी स्थानिक लोक काही विरोध करतात, त्यामुळे ते हॉल कंपाऊंड काही होऊ शकत नाही. आणि एक पंधरा दिवसापूर्वी जुन्नरच्या बसस्थानकासाठी साडेनऊ कोटी रुपयांचा निधी बसस्थानक आणि परिसर या दोन्हीसाठी मंजूर झालेला आहे. त्यामुळं आपल्या तालुक्यातलं फक्त ओतूर बसस्थानक हे एकमेव बसस्थानक असं आहे.
ओतूर तर पावसाळ्यामध्ये खड्ड्यातच जातं, पाण्यात बुडून जातं अशी म्हणायची पाळी येते.
म्हणूनच तुम्हाला मी विनंती केली की फक्त ओतूर बसस्थानक हे एवढंच आपल्या तालुक्यातलं थोडं गैरसोयीचं राहील. त्यासाठी आपणामार्फत समजा काही लोकप्रतिनिधी किंवा आपले आमदार खासदार साहेब असतील त्यांना जर तुम्ही हा विषय सांगितला आमच्या वतीनं, तसं मागच्या आठवड्यात आमदार साहेब या ठिकाणी येऊन गेले, भेट देऊन गेले. तेरा गाड्यांची मी मागणी केली होती, साहेब म्हटलं मी वीस गाड्या पाठपुरावा करतो आणि इथं एक शेड बांधून देतो. मिडी बस नारायणगाव जुन्नर जी मिडी बस चालू आहे त्या ठिकाणी एक शेड बांधून देतो आणि तुम्हाला आणखी काय सुविधा पाहिजे असतील तर मी त्या पुरवण्याचा नक्की प्रयत्न करील, असंही त्यांनी मला त्यावेळी भेटीदरम्यान वचन दिलं.
पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव बसस्थानक हे सुसज्ज आहे. जे आता डेपो मॅनेजर आहेत आरगडे यांच्या नियंत्रणाखाली कर्मचारी चांगल्या पद्धतीनं काम करतात. आता थोडंफार जे काही दुरुस्तीचं आहे किंवा जे काही लिकेजेस आहेत ते वरिष्ठांकडनं उपाययोजना होणं गरजेचं आहे. आळे फाट्याचं आणि नारायणगावचं बसस्थानक सुसज्ज होईल लवकरच असंही सरांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जुन्नर बसस्थानकासाठी नऊ कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. ओतूरसाठी सुद्धा लोकप्रतिनिधी काही प्रयत्न करतील किंवा डिपार्टमेंट स्वतःहून त्या ठिकाणी उपाययोजना करेल, आपण अशी अपेक्षा करूया. बहुजन सुखाय बहुजन दुखाय अशी वेळ येणार नाही, तर बहुजन हिताय बहुजन सुखाय अशा प्रकारचं एस टी महामंडळाचं ब्रीदवाक्य भविष्य काळासाठी या बसस्थानकामध्ये आपल्याला पाहायला मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करूया. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.